वाशी येथे अवैध व अनधिकृत परवाना खत साठा प्रकरणी एकवार गुन्हा नोंद धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यात एका शेतकऱ्याच्या कुक्कुटपालन शेडमध्ये परवाना एकूण चारशे छप्पन पोते रासायनिक खत निदर्शनास आल्यामुळे आज वाश पोलीस ठाणे वाशी येथे तालुका वाशी जिल्हा धाराशिव येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि एकूण चार लाख एकसष्ट हजार रुपये किमतीत रासायनिक खत साठा जप्त करण्यात आला सतर्क गुन्ह्याची फिर्याद राजाराम बर्वे तालुका कृषी अधिकारी वाशी यांनी दिली सोबत अधिकारी डी ए गरगडे जिल्हा गुणवत्ता निरीक्षक धाराशिव प्रवीण पाटील पंचायत समिती वाशी कार्यालयाचे कृषी अधिकारी अविनाश माळे विस्तार अधिकारी कृषी श्रीकांत साळवे तालुका कृषी अधिकारी वाशी कार्यालयातील गायकवाड साखरे हे उपस्थित होते या कामे प्रवीण भोर तंत्राधिकारी गुणारेशर यांनी सखोल मार्गदर्शन केले सदरील कारवाई ही जिल्हा अधिकारी कृतीकरण पुजार कृषी संचालक सुनील बोरकर विभागीय सहसंचालक लातूर विभाग स दिवेकर व गुणमुख्य गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक प्रवीण देशमुख यांच्या मार्गाखाली व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने कृषी विकास अधिकारी प्रमोद राठोड यांच्या नियोजनातून जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय भरारी पथकाने संयुक्तपणे कारवाई केली आज वाशी तालुका पिंपळगाव लिंगी येथे मला एक माहिती मिळाली होती की विनापरवाना खत एका ठिकाणी साठा करून ठेवलेला आहे त्यानुसार कृषी विभागाचं जे जिल्हास्तरीय भराजी पथक आहे त्याचप्रमाणे तालुकास्तरीय भराजी पथक आहे यांना सूचना दिल्यानुसार त्या ठिकाणी एकूण चारशे सत्तावन्न बॅग जवळजवळ वीस मेट्रिक टनपर्यंतचं वजन असलेलं खत जे विनापरवाना होतं ते आढळून आलं त्याच्यानुसार आम्ही भारतीय न्याय संहिता त्याचप्रमाणे खत आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी जीवनांश पोस्ट कायदा एकोणीसशे पंचावन्न याप्रमाणे दोघांवर वाशिम पोलिस ठेवून गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे